नमस्कार, आपलं स्वागत आहे मिच्ची की दुनियामध्ये. आज मी बनवणार आहे तांदळापासून एक गोड पदार्थ. तर मी तांदूळ भिजत घातले एक वाटी. तर ह्याला एक अर्धा तास आपण भिजत घालायचं तांदळाला. तर हे अर्धा लिटर दूध आहे, तर मी तापत ठेवले. ह्याला मंद आचेवरच आपल्याला गरम करायचं चांगलं दूध. तर अशा प्रकारे आपलं दूध गरम झाले चांगलं, हे पहा. तर आपण नंतरची प्रोसेस करूया. तर आपले हे तांदूळ भिजलेले आहेत, तर या वाटीत काढून घेऊया आपण. हे पहा, असे तुटले पाहिजेत तांदूळ. तर हे बघा भिजलेत. तर ह्याला असं हातानंच क्रश करून घ्यायचे आपल्याला. तुकडे होतात चांगले. हे बघा, ते बारके भुगा करून घ्यायचं आहे तांदळाचा. हे पहा, एक वाटी घेतले मी तांदूळ, अर्धा तास भिजवले होते. अशा प्रकारे आपण तांदळाचा चुरा करून घेतलाय बघा. हे पहा, आता आपण हे पहा, हे चुरा केलेले तांदूळ आपण सर्व यात घालणार आहोत. अशा प्रकारे याला शिजवायचं आहे आपल्याला चांगलं. दुसरीकडे आपण आता कॅरेमेल बनवून घ्यायचं. कॅरेमेल म्हणजे साखरेला वितळवायचं आपल्याला आणि ब्राऊन कलर आणायचा. तीन ते चार चम्मच मी साखर घेतले आणि त्याला चांगलं असं पसरवून घ्यायचं. तर यामध्ये पण आपण साखर टाकून घेऊया.
चार चमच आपण साखर घातली आहे. तर याला चांगलं शिजवत राहायचंय. आता इकडे पहा, हे ब्राऊन कलर आलाय, कॅरेमेल रेडी झाले आपलं. तर गॅस बंद करून घ्यायचंय. हे जे आपलं कॅरेमेल झाले ते यात टाकून घेऊया. याने काय होईल, कलर खूप छान येतो. पूर्ण घ्यायचं ह्याच्यामध्ये. यामध्ये मी दोन तीन इलायची क्रश करून टाकलेली आहे, असंच टाकते. रंग तर बघा किती छान आलाय ना. हे पहा काय टेक्स्चर आलाय, खूप छान. हे पहा रबडीसारखी दिसते की नाही. तर आपण यामध्ये आता ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. यामध्ये आपण तूप पण टाकणार आहोत एक चमच. खूप छान रेडी होते बघा, एकदा नक्की करून बघा. आणि खूप सोपी पद्धत आहे आणि छान पण लागते. हे पहा, व्हिडिओ आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा कमेंटमध्ये. मध्ये मी व्हिडिओज केला नाही कारण माझा मोबाईलचा स्टँड तुटला होता, म्हणूनसाठी मी रेसिपीचे व्हिडिओ टाकले नाहीत, कारण दोन्ही हाताचा वापर करावा लागतो व्हिडिओ करताना, म्हणूनसाठी नाही केला, सॉरी. पण आज मी माझा स्टँड आला आहे त्यामुळं मी आज व्हिडिओ टाकते. आणि बघा किती छान प्रकारे आपली तांदळाची रबडी खीर, आता हे नाव देऊया आपण. किती सुंदर दिसते ना, खूप छान. तर अशा प्रकारे तुम्ही पण एकदा बनवून बघा कशी वाटते ते. आता हे समजायचं शिजले, कलर तर किती भारी झाला आहे, तरी पण मी यामध्ये येलो कलर टाकत आहे थोडासा. त्याऐवजी आपण केसरचे धागे पण टाकू शकतो. केसर नव्हतं माझं, संपले, त्यामुळं मी फूड कलर टाकला आहे पिवळ्या कलरचा. वरून ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. रेडी आहे आपली तांदळाची रबडी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर हे पहा आपली रबडी कशी वाटली तुम्हाला, छान आहे की नाही? एकदा नक्की करून बघा मग. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. तर आपली रबडी रेडी आहे. तर आमच्या मिस्टरांना देते खायला. घ्या मिस्टर, बघा कशी झाली सांगा.
खूप सुंदर झालेली.
कशी झाली?
एकदम छान झालेली आहे रबडी.
रबडी वाटायला का?
हो.
<laughs> रबडी म्हणजे रबडी नाही आहे, तांदळापासून बनवलेला नवीन पदार्थ आहे, तर त्याला नाव आता तांदळाची रबडी असं म्हणून टाकते मी. तर नक्की करून बघा, आमच्या मिस्टरांना तर आवडली आहे. छान.
खूपच सुंदर झालेली आहे.
हां,
ते कलाकंद खाल्ल्यासारखं एकदम.
कलाकंद, हां तेच. तर नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक करा. धन्यवाद, बाय.